तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. राज ठाकरेंची गाडी तुम्ही अडवायला सांगितली या प्रश्नावर शरद पवारांचं उत्तर म्हणाले, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या ताफ्यावर शुक्रवारी बीडमध्ये सुपारीबाज म्हणत काही लोकांनी सुपाऱ्या फेकल्या. यावरून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली, ज्यानंतर शरद पवारांचं आणि उद्धव ठाकरेंचं नाव घेऊन राज ठाकरेंनी टीका केली. याबाबत आज शरद पवारांना विचारलं असता त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. तसं मी असे मार्ग कधीही वापरत नाही, असंही शरद पवार यांनी म्हटलं. शरद पवारांचं राजकारण पाहिलं तर जेम्स लेन प्रकरणावरून यांनी सुरुवात केली. टप्प्याटप्प्याने त्यांनी हे केलं. स्वतःच्या जातीबद्दल वर्षानुवर्ष प्रेम असतं, पण दुसऱ्यांच्या जातीबद्दल द्वेष निर्माण करणं ही शरद पवारांनी राष्ट्रवादी निर्माण केली तेव्हापासून सुरू केलं, असं राज ठाकरे म्हणाले. त्यांना वाटत असेल की त्यांचे इतके खासदार निवडून आले तर त्या खासदारकीवर यांनी जाऊ नये. त्याचा राग देवेंद्र फडणवीसांवर असेल तर तुम्ही त्या पद्धतीने बोला. समाजामध्ये कशाला भांडण लावत आहात, असाही सवाल यांनी उपस्थित केला. माझ्या दौऱ्यात या लोकांनी अडथळे आणण्याचे प्रयत्न केलेत. उद्या जर माझं मोहळ उठलं तर निवडणुकीच्या काळात एकही सभा यांना घेता येणार नाही. त्यामुळे त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये. मी मागेच म्हटलं होतं, यांच्याकडे प्रस्थापित आहे, माझ्याकडे विस्थापित आहेत, असंही राज ठाकरे म्हणाले. याबाबत शरद पवारांना विचारला असता त्यांनी थेट उत्तर दिलं, राज ठाकरेंनी 2-3 वेळा माझं नाव का घेतलं हे मला कळालेलं नाही, कारण मी या रस्त्याने कधीच जात नाही. मला माझा महाराष्ट्र थोडासा ओळखतो. माझी अशी पार्श्वभूमी नाही. मी कधीही आग्रह केलेला नाही आणि करणार नाही. त्यांनी कारण नसताना माझं नाव घेतलं. मी पण आज महाराष्ट्रात फिरत आहे. माझ्या पण गाड्या अडवल्या जात आहेत. आता हे पवारांनी सांगितलं का मला अडवा, अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली. यानंतर राज ठाकरेंचा जो आरोप होता की शरद पवारांनी मणिपूरसारखी स्थिती निर्माण करायला हातभार लावू नये, यावरही पवारांनी भाष्य केलं. शरद पवार म्हणाले, मणिपूरचा प्रश्न वेगळा आहे, हातभार लावण्याचा प्रश्न कुठे येतो? मी बोललो ते हातभाराचे लक्षण आहे की सौजन्याचे लक्षण आहे, असा प्रतिसवालही उपस्थित शरद पवारांनी केला. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.